नवरा मेला तर चालेल, पण रंडकी काय सवत रंडकी झाली पाहिजे. पण मला दादाला सांगायचं आहे, नवरा मेला सवत रंडकी होणार आहे, पण सवती संघ आपलं बी कुंकू पुसणार आहे.
नमस्कार, आज आपण वेळापूर या ठिकाणी आहोत. आज आपल्याबरोबर बाळासाहेब धाईंजे, माजी जिल्हा परिषद सदस्य आज आपल्याबरोबर आहेत. त्यांनी परवा कार्यक्रमाला संगमला गेले होते. माळशिरस तालुक्यातील स्वाभिमान राखण्यासाठी व जपण्यासाठी महायुती व सर्वपक्षीय विकास आघाडीचा एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि त्या मेळाव्यासाठी ते देखील उपस्थित होते. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. नेते, काय सांगाल, त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये एकंदरीत कसं वातावरण होतं आणि काय वाटलं तुम्हाला त्या ठिकाणी?
प्रथमतः तुमच्या चॅनलला, दोन्ही चॅनलला माझ्यातर्फे शुभेच्छा आणि तुमचा आभार, कारण तुम्ही मला शोधत वेळापूरला आला. खरं तर परवाचा जो माळशिरस तालुक्यातील स्वाभिमान राखण्यासाठी व जपण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केलेला होता संगम या ठिकाणी, खरं तर मला त्याची काही कल्पना नव्हती. महाविकास आघाडी म्हणून तिथं बोलवलं. मग आता आमचा माळशिरस तालुका अनुसूचित जाती हक्क संरक्षण कृती समितीचा आमची एक संघटना. मग आमच्या तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की नाना तुम्हाला यावं लागतं. माझी इच्छा नव्हती जायची, पण यावं लागतं म्हणले, कार्यक्रम आहे तालुक्याचा आणि सर्व पक्षी आहे स्वाभिमान आणि जगा टिकवण्यासाठी आणि जपण्यासाठी. मग आम्ही म्हणलं चला, कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो, आपल्यासाठी रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहेत. मग आम्ही गेलो कार्यक्रमाला. गेला असताना बसलो, कार्यक्रम चालू झाला. बरेच कार्यकर्ते मग शिवसेनेचे असतील, महाविकास आघाडीमध्ये जे महायुतीचे जेवढे कार्य म्हणजे पक्ष आहेत, मग RPI फक्त नव्हती तिथं, RPIवाले नव्हते फक्त, बाकीचे सगळे होते. मग शिवसेना होती, राष्ट्रवादी होते, भाजप होते, पाल प्रदेशच्या प्रदेश कार्य म्हणजे प्रदेशवर असणारे सगळे होते आणि बाकीचे सगळे छोटे मोठे मग शेतकरी संघटना आहे, रयत आहे, परत तुम्हाला सांगतो आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते होते ज्यांना पक्ष नाही, जे स्वाभिमानाने काम करणारे आहेत, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी लढणारे आहेत, झटणारे आहेत, या तालुक्यातले जे दहशतीच्या विरोधात काम करणारे बरेच अशा संघटना छोट्या मोठ्या होत्या. परंतु ते वेगळंच तिथं म्हणजे तिथं पाहायला मग मिळालं म्हणजे कसं आहे, घरातलीच भांडणं, हे एका जे महायुतीतलं जे मोठं घर आहे त्या मोठ्या घराचंच भांडण तिथं, हे असं आहे, तो तसा आहे, तो हप्ता घेतोय, तो हे करतोय.
घरातलीच भांडणं
मला ते काय म्हणजे काय विषय, स्वाभिमान जपण्याचा हा विषय आहे काय? एखाद्याची म्हणजे एखाद्या कुटुंबातलं भांडण उंबऱ्याच्या आत असाय पाहिजे, ती बाहेर फक्त चव्हाट्यावर आणायचं आहे. पारा चव्हाट्यावर आणून आता पारावर आलं आहे, पारावरनं येऊन म्हणजे गावगाड्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी भाष्य म्हणजे त्यांचे भांडण आणलं. ही मला जर खटकलं. मला बरेच नेते मंडळी तिथले म्हणले की तुम्ही बोला दोन शब्द. काय बोलायचं आम्ही? आपण या ठिकाणी मेळावा कशाचा, कार्यकर्त्यांचा मेळावा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने पुढील येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीच्या अनुषंगाने मेळावा घेताय आणि तुम्ही काय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताय? तर माझे आमदार अमुक तमुक तो असाच आहे तसंच आहे, ह्या विषयावर बोलणं ती मला खटकलं, म्हणून मी जरा थोडी छोटीशी पोस्ट केली. ते मला आवडलं नाही म्हणून केली. आणि मी त्या दिवशी वाच्यता केली नाही, मला वाईट वाटलं किंवा मला वाईट म्हणजे काय, त्यांच्या घरातलं भांडण आहे, त्यांनी घरातले भांडण घरात मिटवावे असं मला म्हणायचं.
त्या ठिकाणी असं आम्हाला राजकीय वर्तुळातून ऐकायला मिळालं की के के पाटील काय म्हणतात की माळशिरस तालुक्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय आम्ही केलं रामभाऊ सातपुतेंना.
आता रामभाऊ सातपुतेंचा विषय हा त्यांच्या अंतर्गत पक्षाचा विषय आहे.
बरं.
आपल्याला रामभाऊ सातपुते आणि के केंविषयी काय बोलायचं नाही, पण के के साहेबांना मला एक विनंती म्हणजे विचारायचं आहे. तुम्ही म्हणताय की मी के के दादा म्हणतात की मी रामभाऊला हाताला धरून आणलं, 100% आणलं आहे हाताला धरून. आम्हाला काय त्यांना माही म्हणायचं नाही, पण दादांना म्हणा तुम्हाला आणायची काय गरज होती का? आज तालुक्यामध्ये दलितांची 70,000 मतं आहेत, 70 ते 80,000 मतं आहेत. एक बी तुम्हाला तालुक्यातला माणूस कॅपेबल सापडला नाही का? एक बी. आमचा सचिन रणदिवे सुद्धा चालवतो की हो आमदारकीला, का दलितच आहे, त्याच्याकडे ओरिजिनल कास्ट व्हॅलिटी आहे, ओरिजिनल असा माणूस तुम्हाला चालला नाही का? पण तुम्ही 2019ला बी आणला, फिर ठीक आहे, तुम्हाला वाटलं आता 19ला नको आहे, मग दुसरा एखादा स्थानिक एखादा, मग आमचा आकाश सावंत होता, अतुल सरतापे होते, जे पक्षाला तुमच्या भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत.
एकनिष्ठ होते.
भीमराव तात्या तर आमचे स्वर्गीय काल कधीच भीमतात्या आमचे कधी पण अण्णा संगती म्हणजे भीमराव सावंत आमचे सुभाष अण्णा संगती काम करत होते. सुभाष अण्णांनी भाजप सोडलं तरीसुद्धा संजीवनीताई संगती त्यांनी भाजपमध्ये सक्रिय राहून काम केलं. मरेपर्यंत भाजपची एकनिष्ठ राहिलेला आमचं तात्या त्यांच्या मुलाला द्यायची होती, आकाश सावंत होता.
बरोबर
2014ला बी तुम्ही भीमराव सावंतला उमेदवारी द्यायला पाहिजे होती. पण एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही डावलताय आणि तुम्ही सांगताय की आम्ही ह्याला धरून आणलं.
बरोबर.
मग तालुक्यातलं तुम्ही का केलं नाही त्यावेळेस? का तालुक्यात तुम्हाला तालुक्यातला एखादा दलित चालत नाही का?
हां,
तालुक्यातल्या दलितांना फक्त तुम्ही वापरायचं आहे का? तालुक्यातला एखादा दलिताला तयार करून तुम्ही आमदार करायला पाहिजे होतं ना, कोण तुमच्या पुढे जाणार होतं त्यावेळेस? आणि दादासारखं नेतृत्व तालुक्यामध्ये म्हणजे के के दादांचं नेतृत्व चांगलं आहे, पण काल दादांनी म्हणजे म्हणजे दादांचं जे कालच्या मेळाव्यातलं जे वक्तव्य आहे ते अतिशय म्हणजे म्हणजे शोभत नाही. म्हणजे दादांकडून आम्ही अपेक्षा बी ठेवत नव्हतो की घरातलं भांडण तुम्ही रस्त्यावर आणणं म्हणजे त्या म्हणीसारखं झालं काय, नवरा मेला तर चालेल पण रंडकी काय सवत रंडकी झाली पाहिजे. पण मला दादांना सांगायचं आहे, नवरा मेला सवत रंडकी होणार आहे, पण सवती संघ आपलं बी कुंकू पुसणार आहे, आपण बी रंडकं होणार आहे. बरं तुम्ही रंडकं झालं तर होऊ द्या बी, आता शेवटी नवरा मेला आहे रंडके बी होऊ द्या दोघं बी, पण जी लेकरं तुमच्या आशेवर आहेत, जी तुम्ही तयार केलेली जी लेकरं आहेत ती काय, ह्या लेकरांचं काय, ही गोरगरीब जनतेचं काय? तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही बागायतदार आहे, मतालेवार आहे, तुम्ही चांगल्या मोठ्या म्हणजे ताकदवर आहे, पण जे तुमच्या संगती जे असणारे जे बालगोपाळ आहेत मग शेतकरी संघटना असेल, RPIवाले असतील, आमच्यासारखे दलित संघटनेत काम करणारे आहे ती, चळवळीत काम करणारे आहे ती, त्यांच्या भविष्याचं काय?
छोटे मोठे कार्यकर्ते. बरोबर.
आज मला सांगा, आज या प्रस्थापितांच्या विरोधात आपण लढा मोठा करायला पाहिजे होता उभा. आम्हाला वाटलं की मेळावा प्रस्थापितांच्या विरोधातला मेळावा आहे, पण हे तुमच्या घरातल्याच विरोधातला मेळावा हे मला आवडलं नाही. म्हणून आम्हाला आता दादाला सांगायचं आहे, सवत रंडकी करण्याच्या नादात आपण बी रंडकं होतोय आणि लेकरं बी अनाथ होत्यात, अनाथ होतेली. एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या विरोधात जर आपल्या लेकरांना उभा केलं ना, तर पुढलं बलाढ्य माणसं आहेत, त्यांच्या पुढं आपली लेकरं टिकणार नाहीत. किती टिकणार आहेत? त्यांनी चिरीमिरी गोळा करून संसारातून प्रपंचातून दोन पैसे कमवले, ती उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त होतील. तुमची घरातली भांडणं घरात मिटवा आणि एक संघ, पुन्हा एक संघ तयार करा आणि या तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात बंड पुकारायला सुरुवात केला. दादा, तुम्ही या तालुक्यात बंड पुकारायला तुम्ही मार्गदर्शक आहे. तुम्ही या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. परंतु जी जी आता जी वातावरण कालचं जी संगमचं आहे ते मला अजिबात आवडलेलं नाही. भले ते तुमचं वैयक्तिक काय काय असताना, पण तुम्ही तुमच्या घरात ती म्हणजे संपवला पाहिजे. तुम्ही राज्यावर आहे, प्रदेशवर जर तुम्ही काम करताय आणि तुमच्या इतकं म्हणजे आम्ही यायला हुशार नाही किंवा एवढं म्हणजे राजकीय परिपक्व नाही, परंतु आम्हाला एक छोट्या आणि तिथं मी जे बोलतोय तिथल्या संगममधल्या जवळजवळ 60% लोकांच्याही 60% लोकांच्या वतीनं मी बोलतोय.
अशी तुमची मत आहे.
कारण मी तिथं ऑब्झर्वर केला, त्या स्टेजवर असणाऱ्या 80% लोकांना आवडलं नाही ह्या गोष्टी. 80% मी प्रत्येकाशी चर्चा करू, शिवसेनेला बी आवडलं नाही, राष्ट्रवादीला बी आवडलं नाही, कुणालाच आवडलं नाही, कुठल्याच नेत्यांना आवडलं नाही. भाजपच्या चार म्हणजे तिथल्या ज्या स्थानिक लोकांनाच तेवढा म्हणजे त्यांना बरं वाटलं. आणि काही जण म्हणजे आता ती कालच्या कोण म्हणते सुपाऱ्या घेऊन आणि बाकी शंकेला वाव निर्माण करून दिला आहे. म्हणजे सुपाऱ्या घेऊन येणं, कुठं काय करणं, बी टीम हे आम्ही काय बोलणार नाही, बी टीम आहे, TA team आहे. दादांविषयी आम्हाला माहिती आहे की दादा मोहिते पाटील विरोधक आहेत पहिल्यापासून, परंतु दादांनी जे घरातलं भांडण आहे घरात मिटवावं आणि जे तालुक्यात जे चाललं आहे ते कुठंतरी थांबवावं असं माझी म्हणणं आहे, बाकी काय नाही.